सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. मित्रांनो, हे शब्द आहेत शहीद भगत सिंग यांचे, ज्यांनी ब्रिटिश सरकारविरोधात फक्त हत्यारच उचलले नाही तर आपल्या लेखणीच्या ताकदीने सुद्धा ब्रिटिश सरकारचे छक्के उडवले. Bhagat Singh यांनी इथल्या छोट्या छोट्या मुलांमध्येही देशप्रेम आणि देशासाठी बलिदान देण्याची भावना जागृत केली. मित्रांनो, Bhagat Singh यांचा जन्म सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी पंजाबमधील बंगा नावाच्या एका गावामध्ये एका शीख परिवारामध्ये झाला होता. Bhagat Singh यांच्या जन्मावेळी त्यांचे वडील सरदार किशन सिंग, चाचा अजित सिंग आणि स्वरण सिंग कॉलनायझेशन बिलचा विरोध केल्याबद्दल जेलमध्ये होते. Bhagat Singh यांचे संपूर्ण कुटुंबही स्वातंत्र्य संग्रामात सामील होते. त्यामुळे Bhagat Singh यांच्या मनातही देशाच्या स्वातंत्र्याचे स्वप्न घर करत होते. Bhagat Singh यांनी त्यांच्या कोर्स बुकशिवाय अनेक देश आणि विदेशातील पुस्तकांचा अभ्यास केला. त्यांची रुची सामाजिक, राजकीय आणि आर्थिक अशा विषयांत होती. मित्रांनो, Bhagat Singh यांच्या आयुष्याच्या एका नव्या अध्यायाची सुरुवात तेव्हा झाली जेव्हा तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी जालियनवाला बाग हत्याकांड झाले. या भयानक घटनेने Bhagat Singh खूप विचलित झाले. तेव्हा ते बारा वर्षाचे होते. या घटनेच्या दुसऱ्याच दिवशी ते पायी पायी अमृतसरला निघाले. जालियनवाला बागेत पोहोचताच त्यांनी चारी बाजूला पडलेल्या मृतदेहांचे दृश्य पाहिले. या घटनेमुळे त्यांच्या मनात ब्रिटिशांच्या विरोधात बदल्याची भावना निर्माण झाली. त्यांनी येथील रक्ताने माखलेल्या मातीची एक बॉटल भरून घेतली आणि लाहोरला निघाले. तेथे आल्यावर त्यांनी ब्रिटिशांना भारतातून हाकलून लावण्याचा प्रण घेतला. Bhagat Singh सुरुवातीला महात्मा गांधींच्या विचारांचे प्रशंसक होते. त्यांना विश्वास होता की गांधीजी आपल्या अथक प्रयत्नातून ब्रिटिशांना आपल्या देशातून हाकलून लावतील. त्यासाठी ते गांधीजींनी सुरू केलेल्या असहकार चळवळीमध्ये उत्साहाने भाग घ्यायचे. पण चौरी चौरा कांडनंतर जेव्हा गांधीजींनी ही चळवळ मागे घेतली तेव्हा Bhagat Singh खूप नाराज झाले. त्यानंतर त्यांनी क्रांतिकारी मार्ग स्वीकारला. त्यांना समजले की अहिंसावादी मार्गाने भारत कधीही स्वतंत्र होऊ शकत नाही. मित्रांनो, आता पाहूयात Bhagat Singh यांनी केलेल्या काही क्रांतिकारी घडामोडी. मित्रांनो, Bhagat Singh यांच्या कॉलेजच्या दिवसातच त्यांची ओळख Rajguru आणि भगवती चरण यांसारख्या क्रांतिकारकांशी झाली होती. Sukhdev यांच्याशी त्यांची खूप जवळची मैत्री झाली. सन एकोणीसशे सव्वीसच्या आसपास त्यांनी कीर्ती किसान पार्टी जॉईन केली. ते याच पार्टीद्वारे प्रकाशित होणाऱ्या कीर्ती मॅगझिन या मॅगझिनसाठी काम करू लागले. याच दरम्यान त्यांनी स्वतःची एक पार्टी सुरू केली, नौजवान भारत सभा. याद्वारे ते स्वातंत्र्यवीरांना आणि शेतकरी लोकांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न करू लागले. ब्रिटिशांना भगतसिंगांचे असे करणे आवडले नाही. त्यांनी त्यांना अटक केली. साठ हजार रुपये देऊन भगतसिंगांच्या वडिलांनी त्यांची जमानत केली. पण तरीही Bhagat Singh काही थांबले नाहीत. त्यांनी हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनचे प्रमुख chandrashekhar azad यांची भेट घेतली. दोघांनी मिळून नौजवान भारत सभा आणि हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन यांना मर्ज करण्याचा निर्णय घेतला. या पार्टीचे नाव Hindustan Socialist Republican Association H S R A असे ठेवण्यात आले. सायमन गो बॅक आंदोलनादरम्यान Bhagat Singh यांचे गुरु लाला लजपतराय यांना डोक्यात लाठीचा जोरात मार लागल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. याचा बदला म्हणून Bhagat Singh यांनी chandrashekhar azad आणि Rajguru यांच्यासोबत जेम्स स्कॉटची हत्या करण्याची एक गुप्त योजना बनवली. कारण जेम्स स्कॉटनेच लाठीचार्जचे आदेश दिले होते. ठरल्या दिवशी त्यांनी पोलीस कोठडीतून बाहेर आलेल्या एका पोलीस अधिकाऱ्यावर अंधाधुंद गोळीबार केला. पण त्यांना जेम्स स्कॉट कसा दिसतो हे माहीत नसल्यामुळे त्याच्याऐवजी जे पी सॉन्डर्स हा अधिकारी मारला गेला. ही घटना सर्व देशभर वाऱ्यासारखी पसरली. यानंतर ब्रिटिश सरकारने Bhagat Singh आणि त्यांच्या साथीदारांना शोधण्यासाठी मोहीम सुरू केली. ही Bhagat Singh आणि त्यांच्या साथीदारांसाठी मोठी समस्या बनली. यातून वाचण्यासाठी Bhagat Singh यांनी एक शीख असतानासुद्धा आपली दाढी आणि मिशा काढल्या. यावरून त्यांचे देशप्रेम झलकते. ते म्हणाले, देश के लिए मैं अपनी दाढ़ी और मूछें तो क्या, सर भी कटवाना पड़े तो भी पीछे नहीं हटूंगा. Bhagat Singh हॅट आणि ब्रिटिश पोशाख घालून एक जंटलमॅन बनले. क्रांतिकारी दुर्गाभाभी त्यांच्या पत्नी बनल्या आणि Rajguru एक नोकर बनले. असे वेषांतर करून ते लाहोरहून कलकत्त्याला रवाना झाले. जवळजवळ एक वर्ष ब्रिटिश पोलीस Bhagat Singh आणि त्यांच्या साथीदारांना शोधण्यास अपयशी ठरते. एकोणीसशे एकोणतीसमध्ये ट्रेड डिस्प्यूट्स बिल आणि पब्लिक सेफ्टी बिल अशी दोन बिले लोकसभेत पास झाली. भारतीय राष्ट्रवादी नेत्यांच्या विरोधानंतरही ही बिले ब्रिटिश सरकारने पास केली होती. यांना विरोध म्हणून Bhagat Singh यांनी chandrashekhar azad, Sukhdev, Rajguru आणि बटुकेश्वर दत्त यांच्यासोबत पार्लमेंटमध्ये बॉम्ब ब्लास्ट करण्याची योजना आखली. पण या संपूर्ण घटनेत Bhagat Singh कोणत्याही प्रकारचा खून खराबा इच्छित नव्हते. ते फक्त ब्रिटिश सरकारचे लक्ष जनतेकडे आकर्षित करू इच्छित होते. त्यामुळे यासाठी त्यांनी लो इंटेन्सिटी बॉम्ब निवडला. हा बॉम्ब कोणालाही मारण्यासाठी नव्हता, तर त्यांच्याच भाषेत सांगायचे तर बहिऱ्यांना ऐकू यावे यासाठी होता. आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी Bhagat Singh आणि बटुकेश्वर दत्त दोन लो इंटेन्सिटी बॉम्ब आणि काही पॉम्पलेटसहित पार्लमेंटमध्ये घुसले आणि रिकामी जागा बघून त्यांनी ते बॉम्ब फेकले. बॉम्ब खूप जोरात फुटले आणि पूर्ण असेंब्ली धुराने भरली. यानंतर Bhagat Singh यांनी आपले पॉम्पलेट्स हवेत उडवले, ज्यावर साफ साफ अक्षरात लिहिलं होतं, बहिऱ्यांना ऐकू येण्यासाठी धमाका आवश्यक आहे. या पूर्ण घटनेत कोणालाही क्षती पोचली नव्हती, पण ब्रिटिश सरकारची मात्र झोप उडाली होती. Bhagat Singh असेंब्लीत झालेला धुराचा फायदा घेऊन पळून जाऊ शक शकले असते, पण त्याऐवजी त्यांनी तिथेच थांबून इन्कलाब जिंदाबाद अशी घोषणा द्यायला सुरुवात केली. Bhagat Singh आणि त्यांचे साथी पळून न जाता स्वतःला अटक करून घेतात, कारण हाच त्यांचा प्लान होता. त्यांना कोर्ट ट्रायलच्या माध्यमातून आपली आयडिओलॉजी सर्वांपर्यंत पोहोचवायची होती. अटक झाल्यानंतर ब्रिटिश सरकार Bhagat Singh यांच्या विरोधात दोन केस चालवते, असेंब्ली बॉम्ब केस आणि लाहोर कॉन्स्पिरसी केस. मित्रांनो, जेलमध्ये Bhagat Singh यांनी ब्रिटिश सरकारविरोधात आवाज उठवला. जेलमध्ये त्यांनी भारतीय कैदी आणि ब्रिटिश कैदी यांमध्ये होत असलेल्या भेदभावाविरोधात आवाज उठवला. याशिवाय त्यांनी भारतीय राजकीय कैद्यांसाठी चांगली सुविधा देण्यात यावी यासाठी आपल्या साथीदारांसोबत चौसष्ट दिवस उपोषणाचे आंदोलन केले. चौसष्ट दिवस अन्न आणि पाण्याचा त्याग करूनही Bhagat Singh यांचा जोश कायम होता. त्यामुळे ब्रिटिश सरकारही घाबरले होते. जेलमधील भारतीय कैद्यांना एकत्रित करण्यासोबतच त्यांनी लेख लिहून बाहेरील युवकांनाही जागृत केले. या लेखांद्वारे ते भारतीय युवकांना स्वातंत्र्य संग्रामात भाग घेण्यासाठी प्रेरित करत होते. जेलमधील दोन वर्षात Bhagat Singh यांनी जवळजवळ तीनशे पुस्तके वाचली होती. या दरम्यान सात ऑक्टोबर एकोणीसशे तीस रोजी Bhagat Singh, Rajguru आणि Sukhdev यांना सॉन्डर्स हत्या प्रकरणात फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. सुरुवातीला फाशीची तारीख चोवीस मार्च एकोणीसशे तीस ठरवण्यात आली होती, पण देशभर होत असलेल्या असंतोषाच्या वातावरणामुळे आपला निर्णय रद्द करण्याची वेळ येऊ नये म्हणून ही तारीख तेवीस मार्च एकोणीसशे तीस करण्यात आली.
तेवीस मार्च एकोणीसशे तीस रोजी सायंकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी Bhagat Singh, Rajguru आणि Sukhdev यांना फाशी देण्यात आली. तिघेही इन्कलाब जिंदाबादचे नारे देत खुशीखुशी फासावर लटकले. देशासाठी खुशीखुशी बलिदान देणाऱ्या या वीरपुत्रांना कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, भगतसिंगांचे आयुष्य भारतीय युवकांसाठी आणि देशभक्तांसाठी एक प्रेरणादायी असे व्यक्तिमत्व आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओवर कमेंटसुद्धा करा. तसेच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.